लोकसभा निवडणुकीच्या आधी पुण्यातील कसबा विधानसभा मतदारसंघात झालेली पोटनिवडणूक ही सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारी होती. भाजपचा जवळजवळ अठ्ठावीस वर्ष बालेकिल्ला असणाऱ्या या मतदारसंघात झालेल्या या उत्कंठावर्धक निवडणुकीत भाजपला चांगलाच हादरा बसला होता. पण हा शो पुन्हा एकदा रिपीट टेलिकास्ट होऊ घातलाय. पोटनिवडणुकीच्या धंगेकर वर्सेस रासने असा पारंपरिक सामना इथं आहेच, पण सोबतच व्यवहारेंची बंडखोरी आणि मनसेची एंट्री झाल्यानं कसबा आणखीनच गुंतागुंतीचा आणि अनप्रेडिक्टेबल झालाय. प्रचाराच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर अनेक मुद्द्यांचा चघळचोथा झालेला असताना आता कसब्यात मराठा कार्ड फॉर्मात आलंय. निवडणुकीच्या तोंडावर कसबा कसा इंटरेस्टिंग झालाय, इथं मराठा समाज ऐनवेळी आपली कशी गेम चेंजर भूमिका बजावू शकतो, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. काँग्रेसचे ravindra dhangekar यांच्या विरोधात भाजपचे hemant rasane असा सामना कसबा विधानसभेत रंगणार आहे. मात्र congress सोबत बंडखोरी केलेल्या पुण्याच्या माजी महापौर कमल व्यवहारे अपक्ष उमेदवार म्हणून विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्यासोबतच मनसेचे गणेश भोकरे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे शिवसेना, मनसे आणि congress असा प्रवास करणाऱ्या रवींद्र धंगेकरांना शिवसेना आणि मनसेचीही मतं मिळत होती. पण मनसेच्या एंट्रीनं ही मतं यंदा त्यांच्यासोबत नसतील. पोटनिवडणुकीनंतर राष्ट्रवादी ही फुटल्यामुळे अजितदादांच्या गटाचाही मोठा लॉस धंगेकरांना सहन करावा लागणार आहे. त्यात भाजपने आपला कोर ब्राह्मण मतदार यंदा पक्षासोबतच कायम असल्यामुळे पोटनिवडणुकीतील भाजप विरोधी लाटही यंदा पक्षामध्ये नाहीये. थोडक्यात या चौरंगी लढतीमुळे कसब्यात नेमकं काय घडणार याचा सरळ धोपट अंदाज अगदी मतदानाच्या तोंडावर बांधणंही तसं अवघड आहे. पण या सगळ्यात कसब्यात मराठा कार्ड चाललं तर इथे अनेक आमदारकीचे दिवा स्वप्न पाहणाऱ्या राजकारण्यांचाही चांगलाच बाजार उठू शकतो. सध्या दोन्ही आघाड्यांकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले उमेदवार हे मराठा नाहीयेत. त्यात तिकीट नाकारल्यानं बंडखोरीचा झेंडा फडकवणाऱ्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी महापौर kamaltai vyavahare यांनी मात्र दोघांचीही डोकेदुखी वाढवून ठेवली आहे. कारण ravindra dhangekar हे तसे अनेक पक्षांतून कोलांट्या उड्या मारत आमदारकीसाठी काँग्रेसमध्ये स्थिरावलेले, त्यामुळे निष्ठावंतांना डावललं जात असल्याचा मुद्दा पुढे करत त्या अपक्ष उभ्या राहिल्यात. त्या पक्ष बदल करणाऱ्या उमेदवाराच्या आमदारकीसाठी अडथळा निर्माण झाला म्हणून अपक्ष उभ्या राहिलेल्या ज्येष्ठ नेत्या आणि काँग्रेसच्या निष्ठावान व्यवहारे यांना तब्बल सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित केलं. यामुळे काँग्रेसच्या अंतर्गत गटात नक्कीच खळबळ माजलेली असणारे हे दुसऱ्या शब्दात सांगायला नको. kamaltai vyavahare या congress ज्येष्ठ नेत्या आहेतच, पण सोबतच त्या मराठाही असल्यानं मराठा मतं डायव्हर्ट करण्यात जर त्यांना यश आलं तर कसब्याचा निकाल काठावर जाऊ शकतो. थोडक्यात व्यवहारे यांच्याबाबत व्यवहार्य भूमिका न घेता आल्यामुळे काँग्रेसने स्वतःच्या हाताने स्वतःच्याच पायावर धोंडा तर पाडून घेतलेला नाहीये ना, अशी शंकाही आता उपस्थित केली जाऊ लागली आहे. खरं तर आतापर्यंत ब्राह्मण मतदार आणि भाजपचा ब्राह्मण उमेदवार असा एक एक कलमी कार्यक्रम सुरू असल्यामुळे इथे भाजपसाठी सर्वात जास्त सेफ मतदारसंघ कसब्याला मानलं जात होतं. मात्र पोटनिवडणुकीच्या वेळी भाजपनं ब्राह्मण उमेदवार डावलण्याचा प्रयोग केला खरा, पण तो त्यांच्या चांगलट आला. सेम टू सेम दोन हजार चोवीसच्या विधानसभेलाही असंच काहीसं घडतंय. रासने यांनाच पुन्हा एकदा तिकीट रिपीट केल्यामुळे ब्राह्मण मतदार आणि टिळक कुटुंबाची नाराजी भाजपवर आहे, पण त्याचा फायदा काँग्रेसच्या ravindra dhangekar यांना होईल अशी मतदारसंघात परिस्थिती नाहीये. लोकसभेला झालेला पराभव, कसब्यातून मायनस मध्ये गेलेलं लीड, एकास एक नसलेली लढत यामुळे कसब्यात यंदा परिस्थिती तशी अटीतटीची आणि अगदीच घासून होणार आहे. पाच वर्षात सात वर्ष पक्ष फिरून येणारा नेता जर पक्षाचा ताबा घेत असेल आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला त्यांच्या ध्येय धोरणाला मानत नसतील, पक्षापेक्षा आम्ही श्रेष्ठ असं जर कोण मानत असेल आणि पक्ष वरिष्ठ जर त्यांना संधी देत असेल तर पक्ष नेतृत्व खूप मोठी चूक करत आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे, अशी भावनिक साधही कमलताईंनी घातल्यामुळे इथे काँग्रेसचे वोट शेअर घटण्याचा मोठा धोका सध्या धंगेकरांसमोर आहे. गेले चाळीस वर्ष पक्षाचं अविरतपणे काम केलं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस दरम्यान मी या जागेसाठी मागणी करत होते, पण पक्षाने मला संधी दिली नाहीये आणि माझा साधा विचारही केला नाहीये असं म्हणून त्यांनी काँग्रेसला डॅमेज करण्याचा चांगलाच कार्यक्रम लावलाय. त्यात बंडखोरी केलेल्या पक्षातून काढून टाकण्यात व्यवहारे यांचंही नाव असल्यामुळे सध्याच्या विधानसभेच्या अनुषंगानं त्यांना मोठा इमोशनल सपोर्ट भेटू शकतो. त्यामुळे कोणताही इस्टॅब्लिश पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक रिंगणात न उतरता केवळ कार्यकर्त्यांच्या जीवावर निवडणूक रिंगणात उतरलेल्या व्यवहारे यांना विरोधी गटाने मदतीचा हात देण्यास ठरवलं तर हाताचा पंजा अडचणीत येऊ शकतो, एवढं मात्र नक्की आहे. बाकी कसब्यात होऊ घातलेल्या या चौरंगी लढतीबाबत तुम्हाला काय वाटतंय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.